नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, केळी, हरभरा आणि गहू पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव आज वाढला होता. सोयाबीनचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत $10.05 प्रतिबुशेल्सवरती होते. सोयाबीनचा भाव आपल्या निचांकी पातळीवरून मागच्या 10 दिवसांमध्ये सुधारला आहे. आज सोया तेलचे वायदे 41.33 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर सोयाबीनचे वायदे $315 प्रतिटनांपर्यंत वाढले होते. देशात सोयाबीनला 4000 ते 4450 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला, तर प्रक्रिया प्लांटचे भाव आजही 4600 ते 4750 रुपयांच्या दरम्यान होते. सोयाबीन बाजारात आणखी काही दिवस चढउतार दिसू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशात आज कापसाच्या भावात काहीशी वाढ झाली होती, तर आंतरराष्ट्रीय बाजारात काहीसे चढउतार सुरू आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे आज दुपारपर्यंत 69.84 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे 58,700 रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमध्ये मात्र भाव स्थिर आहेत. बाजार समित्यांमधील कापसाला आजही 6,900 ते 7,500 रुपयांचा भाव मिळाला. कापसाच्या भावातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारात सध्या केळीचा उठाव कायम आहे. केळीला गेले महिनाभर श्रावण उपवासामुळे मागणी टिकून होती, तर पुढे गणेशोत्सव आणि नवरात्री या काळातही चांगली मागणी राहण्याची शक्यता आहे. पण दुसरीकडे केळीचा पुरवठा मागणीच्या तुलनेत खूपच कमी आहे. परिणामी केळीला सध्या 1800 ते 2500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. केळीचा पुरवठा पुढच्या काळातही मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता कमी आहे, त्यामुळे केळीचे भावही टिकून राहतील असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. गव्हाला सणांमुळे मागणी वाढली आहे. सणांची मागणी पूर्ण करण्यासाठी व्यापारी गव्हाची खरेदी करत आहेत, पण सध्या बाजारात मागणीच्या तुलनेत गव्हाचा पुरवठा कमी दिसतोय. त्यातच सरकारची गहू विक्रीही कमी झाली आहे, त्यामुळे गव्हाचे भाव गेल्या आठवडाभरात काहीसे वाढलेले दिसत आहेत. गव्हाचा भाव मागील काही दिवसांपासून 100 ते 150 रुपयांनी वाढलाय. सध्या गव्हाचा प्रति क्विंटल सरासरी भाव 2600 ते 3400 रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील गव्हाची मागणी आणि पुरवठा लक्षात घेता गव्हाच्या भावातील सुधारणा कायम राहील असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करत आहेत.
हरभऱ्याच्या भावातील तेजी मागील 2 दिवसांमध्ये पुन्हा वाढली. हरभऱ्याचा भाव दिल्ली आणि जयपूरसारख्या बाजारात 8,000पर्यंत पोहोचला आहे. सणांमुळे हरभऱ्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे, पण स्टॉकिट्स त्या प्रमाणात बाजारात हरभरा आणत नाहीत. परिणामी हरभऱ्याच्या भावात सुधारणा झाली आहे. बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याला सध्या 7,000 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. पण दुसरीकडे वाढलेल्या भावात मागणी कमी होण्याची शक्यता आहे. तसेच आयात मालही येत आहेत. त्यामुळे हरभऱ्याच्या भावात चढउतार राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.